श्री स्वामी समर्थ. 12 राशीनुसार श्रावण महिन्यात स्त्री पुरुषांवर होणारे परिणाम आणि अत्यंत प्रभावी उपाय. श्रावण महिना 2025 12 राशींसाठी कसा जाणार आहे? श्रावण महिना एक असं पवित्र आणि दिव्य कालचक्र, जेव्हा आकाशातून अमृतधारा वाहते आणि भोलेनाथ स्वतः आपल्या भक्तांवर कृपावर्षा करतात. या काळात प्रत्येक राशीवर होणारे ग्रहांचे प्रभाव बदलतात. काहींवर सौख्याचा वर्षाव होतो, तर काहींसाठी हा काळ आव्हानाचा ठरतो. स्त्री असो वा पुरुष, श्रावणात त्यांच्या जीवनात कोणते बदल होतात, काय संकट येतात आणि कोणते आश्चर्यजनक योग तयार होतात, यावर कुठले उपाय केल्यास आपण भोलेनाथाची विशेष कृपा मिळवू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 12 राशींचे संपूर्ण विश्लेषण, त्या राशीनुसार स्त्री पुरुषांवर होणारे प्रभाव आणि अत्यंत प्रभावी व पारंपरिक उपाय जे श्रावणात अवश्य करावेत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपल्या श्रद्धेची कमाल दाखवण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये लिहा ओम नमः शिवाय आणि श्री स्वामी समर्थ. आपला एक शब्द तुमच्या जीवनात नवा प्रकाश घेऊन येऊ शकतो. चला तर मग बघूया तुमच्या राशीला श्रावणात काय सांगते नियती आणि भोलेनाथाची कृपा कशी मिळवायची. हर हर महादेव. 12 राशीनुसार श्रावण महिन्यात स्त्री पुरुषांवर होणारे परिणाम आणि उपाय अत्यंत प्रभावी. मेष रास. श्रावण महिन्यात हा महिना मेष राशीसाठी मानसिक आणि भावनिक दृष्टिकोनातून थोडा अडचणीचा आहे. कामात अडथळे येतील, जुन्या गोष्टींचं ओझं मनावर राहील, घरात कलह संभवतो. महादेवाची आराधना तुमचं मन स्थिर करेल. काय घडेल तर नोकरीत अस्थिरता, आर्थिक विवंचना, मनोबल कमी, धार्मिक ओढ वाढेल. शुभक्षेत्र, ध्यान, जप, सत्संग. सावधान राहा. राग, अपघात, शब्दांचा गैरवापर. सामान्य स्थिती. श्रावण महिना तुमच्यासाठी मिश्र फलदायी ठरू शकतो. मन अस्थिर राहील, पण अध्यात्मात ओढ निर्माण होईल. स्त्रियांसाठी घरगुती वाद वाढू शकतात. त्वचा आणि पचनतंत्र बिघडण्याची शक्यता. मनावर राग आणि अस्वस्थता हवी होऊ शकते. पुरुष, कामाच्या ठिकाणी अपेक्षित यश न मिळाल्याने नैराश्य येऊ शकते. वाहन चालवताना काळजी घ्या. महादेवाच्या उपासनेत साधना करा आणि समाधान मिळेल. सल्ला: शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करून ओम नमः शिवाय जपा. क्रोध नियंत्रणात ठेवा. 2. वृषभ राशी. या महिन्यात तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतो, पण खर्चही खूप वाढतील. स्त्रियांना नातेसंबंधात संभ्रम जाणवेल. वडीलधाऱ्या व्यक्तींपासून प्रेरणा मिळेल. काय घडेल तर व्यवसायात वृद्धी होईल, खर्च आणि गुंतवणूक वाढ. आई वडिलांचे आरोग्य चिंता देईल. घरात वाद विवाद. शुभक्षेत्र गुंतवणूक, शेअर मार्केट. सावधान रहा. अहंकार, शेजारी पाजारी वाद. सामान्य स्थिती, स्थिरतेकडे झुकणारा महिना. आर्थिक स्थितीत सुधारणेचे संकेत. वैयक्तिक जीवनात थोडे गोंधळ. स्त्रिया, प्रेमसंबंधात मतभेद वाढू शकतात. चेहऱ्याची चमक वाढेल. घरातील महिलांशी संवाद आवश्यक. पुरुष, उत्पन्न वाढू शकते, पण खर्चही वाढेल. आईच्या तब्येतीकडे लक्ष द्या. करिअरमध्ये नवी दिशा मिळू शकते. सल्ला: सोमवारी दुधात काळे तीळ टाकून अभिषेक करा. प्रेम व संयम राखा. 3. मिथुन राशी. श्रावण महिना तुमच्यासाठी हा महिना संधीचा आहे. विशेषतः बोलकं स्वभाव असणाऱ्याला लाभ होईल. नव्या व्यवसाय, नवे संबंध सुरू होतील, पण मनावर थोडी अस्थिरता जाणवेल. काय घडेल तर नवीन मैत्रीचे संयोग, प्रवासयोग लाभदायक. पाठीवर आणि मणक्यासंबंधित त्रास, वैचारिक थकवा. शुभक्षेत्र वाणी, लेखन, संवाद. सावध रहा. अफवा, द्वेष, गोड बोलणाऱ्यांपासून. सामान्य स्थिती, संधींनी भरलेला काळ, परंतु मनाची एकाग्रता कमी राहील. स्त्रियांसाठी प्रवासाचे योग. गर्भधारणेची शक्यता असेल तर वैद्यकीय सल्ला घ्या. आत्मविश्वास वाढेल, पण थकवा जाणवेल. पुरुष, नव्या व्यवसाय प्रकल्प सुरू करण्याची संधी. जोडीदाराशी संवाद वाढवा. निद्रानाश आणि डोक्याचे त्रास संभवतात. सल्ला: मोरपीस अर्पण करून बुधवारी शिवपूजा करा. ओम त्र्यंबक यजामहे हा जप करा. कर्क राशी. तुमच्यासाठी श्रावण महिना अत्यंत भावनिक पण आध्यात्मिकदृष्ट्या फायद्याचा आहे. घरातील स्त्रियांशी मतभेद टाळा. आरोग्यावर खर्च वाढेल. काय घडेल तर मनशांतीसाठी धार्मिक कार्यक्रम, घरात वडीलधाऱ्यांसोबत वाद, आर्थिक थोडी तंगी, नातेसंबंध सुधारतील. शुभक्षेत्र पूजाविधी, घरगुती सौहार्द. सावध रहा. हृदय व छातीत त्रास, भावना दडपणे. सामान्य स्थिती, भावनिक आवेगाने निर्णय घेऊ नका. नातेसंबंध अधिक महत्त्वाचे ठरतील. स्त्रियांसाठी सासरचा घरात मतभेद, मानसिक थकवा व विचारांचा गुंता. ध्यान किंवा जप उपयुक्त ठरेल. पुरुषांसाठी कुटुंबात जबाबदारी वाढेल. व्यवसायात जोखीम घेण्यापासून परावृत्त व्हा. अध्यात्मात शांती मिळेल. सल्ला: रुद्राष्टक किंवा शिवमाहात्म्य स्तोत्र रोज वाचा. सोमवारी चांदीतून अभिषेक करा. 5. सिंह राशी. तुम्ही केंद्रस्थानी राहाल. लोक तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी पाहतील, पण अहंकार टाळा, नाहीतर लाभाचा क्षय होईल. काय घडेल? नोकरीत मान, प्रतिष्ठा, यशाच्या शिखरावर असतानाही असुरक्षित वाटेल. जोडीदाराशी मतभेद, मानसिक ताण. शुभक्षेत्र नेतृत्व, सोशल नेटवर्क. सावधान राहा. गर्व घरात आदेशात्मक वर्तन. सामान्य स्थिती, जिथे यशाची अपेक्षा आहे तिथे अडथळे येऊ शकतात. संयम आवश्यक. स्त्रियांसाठी सौंदर्य साधना वाढेल. त्यांवर ताण येऊ शकतो. सामाजिक प्रसंगात वर्चस्व राहील. पुरुषांसाठी उच्च पद किंवा मान मिळेल. खर्चावर नियंत्रण आवश्यक. वरिष्ठ अधिकारी किंवा पिता वर्गाशी मतभेद. सल्ला: सूर्याला जल अर्पण करा. रविवारी ओम नमः शिवाय 108 वेळा जप करा.
6. कन्या राशी. या महिन्यात तुम्ही स्वतःवर खूप मेहनत घ्याल. संयमाने घेतलेले निर्णय तुमचं भवितव्य बदलतील. जोडीदाराशी खुलं बोलणं गरजेचं आहे. काय घडेल? कामात यश, आरोग्य ठीकठाक राहील. जोडीदाराशी दूरचं वागणं. आत्मचिंतन. शुभक्षेत्र तपशिलावर काम. अध्यात्म. सावध रहा, इतरांच्या चुका तुम्ही भरून काढू नका. सामान्य स्थिती. या महिन्यात घरगुती जबाबदाऱ्या वाढतील. निर्णय घाईने घेऊ नका. स्त्रियांसाठी जोडीदाराशी भावनिक संवाद आवश्यक. आरोग्य स्थैर्य नाही. वाणीवर संयम ठेवा. पुरुषांसाठी कोर्ट कचेऱ्या संबंधित अडचणी, जुने अडथळे पुन्हा समोर येतील. नोकरी स्थिती स्थिर राहील. सल्ला: मंगळवारी रुद्र अभिषेक करा. तांब्याच्या पात्र्यात अक्षदा अर्पण करा. मित्रांनो, व्हिडिओत पुढे जाण्याआधी तुम्हाला एक विनंती आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. 7. तुळा राशी. श्रावण महिना तुळा राशीसाठी श्रावण महिना सौंदर्य, प्रेम आणि तात्विक विचारांमध्ये गुंतणारा आहे. मनात संभ्रम राहतील, पण योग्य व्यक्तीचा आधार लाभेल. काय घडेल तर जुन्या मित्रांशी पुन्हा संपर्क, सौंदर्य वृद्धी व मानसिक समाधान. नात्यांमध्ये गोडवा. आर्थिक बाजू मजबूत, पण खर्चाचे नियोजन आवश्यक. शुभक्षेत्र कला, साजशृंगार, सामाजिक संबंध. सावध रहा, अनावश्यक खर्च, प्रेमात गोंधळ. हा महिना तुमच्यासाठी कसा जाईल तर श्रावण महिना तुळा राशीसाठी प्रेम आणि सौंदर्याचा पण भावनिक चढ उतारांचा ठरेल. संबंध टिकवण्यावर लक्ष द्या. स्त्रिया नवीन ओळखी आणि मैत्री वाढतील. जुन्या कटकटी नाती सौम्य होतील. चेहऱ्यावर तेज वाढेल, पण नात्यात सुसंवाद हवा. पुरुषांसाठी आर्थिक लाभ संभवतो, पण प्रेमसंबंधात गैरसमज. करिअरमध्ये सौम्य गती. घरातील स्त्री सदस्यांची मतभेद टाळा. उपाय: शिवलिंगावर दही साखरेचा अभिषेक करा. शुक्रवारच्या दिवशी गुलाबी फूल अर्पण करा. शिवचालिसा वाचा, खास करून संध्याकाळी. 8. वृश्चिक राशी.
वृश्चिक राशीसाठी श्रावण महिना अंतर्मुख होणारा, गूढ उकलण करणारा आणि जीवनाच्या काही छुप्या पैलूंवर प्रकाश टाकणारा असेल. गुप्त शत्रू किंवा जुने वाद उफाळू शकतात. काय घडेल तर गुप्त गोष्टी उघड होणार. कोर्ट वाद, तक्रारींमध्ये अडकण्याची शक्यता. घरगुती असंतुलन. उपासनेमुळे शांतता. शुभक्षेत्र तांत्रिक साधना, गूढ विद्यांमधील प्रगती. सावध रहा. गुप्तशत्रू, अनावश्यक शंका, मनाचा गोंधळ. हा महिना तुमच्यासाठी कसा जाईल? वृश्चिक राशीसाठी श्रावण महिना गूढ गोष्टींचा उलगडा आणि आत्मपरीक्षणाचा काळ ठरेल. जुने आजार डोके वर काढू शकतात. मनावर भीती, पण त्यावर ध्यान उपयुक्त. सासरच्या घरात काळजीपूर्वक संवाद ठेवा. गुप्त शत्रूंची सक्रियता, संपत्तीचा प्रश्न किंवा न्यायालयीन विषय. उपाय: काळ्या तिळाने अभिषेक करा. शिव कवच स्तोत्र रोज वाचा. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. धनुराशी. श्रावण महिना धनुराशीसाठी हा महिना धार्मिक आणि मानसिक शांती देणारा असेल. गुरुकृपेमुळे नवे मार्ग खुलतील. प्रवास किंवा अभ्यासाचा योग उत्तम आहे. काय घडेल? परदेशाशी संबंधित संधी, धार्मिक यात्रेची शक्यता, नवीन ज्ञान मिळेल. जोडीदाराशी सामंजस्य वाढेल. शुभक्षेत्र धर्म, अध्यात्म, शिक्षण. सावधान रहा. अहंकार, अतिउत्साह. हा महिना तुमच्यासाठी कसा जाईल? तर धनुराशीसाठी श्रावण महिना धार्मिक, आध्यात्मिक आणि प्रगतीचा काळ आहे. स्त्रिया नवस किंवा व्रत पूर्ण होईल. धार्मिक भावनेत वाढ. मुलांशी सुसंवाद राहील. पुरुषांसाठी परदेश योग किंवा उच्च शिक्षणाचे संकेत. आध्यात्मिक ओढ. नोकरीत नवा बदल शक्य. उपाय: ओम गृम सूर्याय नमःचा जप रविवारी करा. काळं वस्त्र शनिवारी गरिबांना दान द्या. ओम नमः शिवाय रुद्राक्षाच्या माळेने जप करा. 10. मकर राशी. श्रावण महिना. मकर राशीसाठी श्रावण महिना कष्टदायक पण शिकवणारा आहे. मेहनतीचे फळ उशिरा मिळेल, पण चांगले मिळेल. संयम आणि शांतता आवश्यक. काय घडेल? जबाबदाऱ्या वाढतील. आर्थिक अडचणी जाणवतील. जोडीदाराचे आरोग्य चिंतेत टाकेल. तणाव पण शांती. शुभक्षेत्र व्यवसाय, सेवावृत्ती, संयम. सावधान राहा. नैराश्य, थकवा, गुप्त चिंता. हा महिना तुमच्यासाठी कसा जाईल? तर मकर राशीसाठी श्रावण महिना धैर्याची कसोटी घेणारा आहे, पण यशाची बीज पेरणारा देखील आहे. स्त्रियांसाठी मन स्थिती बदलती राहील. अनाहूत ताण आणि घरातील जबाबदाऱ्या वाढतील. थोडं एकांत हवेसे वाटेल. पुरुष, कर्ज किंवा आर्थिक अडचणी येऊ शकतात. संधी असूनही मानसिक थकवा. उपाय: काळे उडीद शिवलिंगावर अर्पण करा. शनिवारी शिवमंदिरात दीपदान करा. रुद्राक्ष धारण करा. 11. कुंभराशी. कुंभराशीसाठी श्रावण महिना नवीन ओळखी, नव्या कल्पना आणि सामाजिक भागीदारी वाढवणारा आहे. काय घडेल? तर नव्या मित्रमैत्रिणींचा प्रभाव, कारकिर्दीत नवीन दिशा, सामाजिक सन्मान, जोडीदाराशी सुसंवाद. शुभक्षेत्र: संशोधन, सोशल मीडिया, कल्पक उद्योग. सावधान राहा. थोडा अहंकार, मतभेद टाळा. हा महिना तुमच्यासाठी कसा जाईल? कुंभ राशीसाठी श्रावण महिना नवीन संधी, नव्या योजना आणि सामाजिक जोडण्यासाठी योग्य आहे. स्त्रिया, जुने मैत्री संबंध पुन्हा जोडले जातील. घरगुती निर्णयांमध्ये भूमिका वाढेल. कल्पकता आणि योजना यशस्वी होतील. पुरुष, वाहन संबंधित खर्च वाढू शकतो. करिअरमध्ये अचानक नवी दिशा. जोडीदाराशी भावनिक नातं गहिरं होईल. उपाय: निळं फूल शिवलिंगावर अर्पण करा. शिवमहिम्य स्तोत्र वाचा. तुळशीजवळ दिवा लावा. 12. मीन राशी. मीन राशीसाठी हा महिना मनशांती, समाधान आणि अध्यात्माने भरलेला असेल. अनेक प्रश्नांची उत्तरं अंतर्मनातून मिळतील. काय घडेल? देवधर्मात मन लागेल. मुलांशी संवाद वाढेल. घरगुती शांतता प्रस्थापित होईल. आरोग्य सुधारेल. शुभक्षेत्र अध्यात्म, ध्यान, बालक संवाद. सावधान राहा. अति भावनिक होणं, सल्ला न ऐकणं. हा महिना तुमच्यासाठी कसा जाईल? तर मीन राशीसाठी श्रावण महिना ध्यान, जप, आरोग्य व कुटुंबात समाधानाचा काळ आहे. स्त्रियांसाठी नवस फळाला येण्याचा काळ, आध्यात्मिक उन्नतीची वेळ. स्वतःच्या मनात प्रश्नांची उत्तरं सापडतील. पुरुषांसाठी वडिलांशी संबंधित सुधारतील.
घरगुती समाधान आणि मानसिक शांती, अध्यात्मात नव्याने ओढ. उपाय: गंगाजल आणि गुलाबजल अर्पण करा. गाईला गूळ व हरभरा द्या. सोमवारी ओम नमः शिवायचा जप फक्त रुद्राक्ष माळेने करा. श्रावण महिना हा 12 राशींसाठी विविध रूपात प्रगटतो. कुठे अध्यात्माचा मार्ग उघडतो, कुठे कष्टाची कसोटी, तर कुठे संधीचा मार्ग. या महिन्यात फक्त एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, भोलेनाथावर नितांत श्रद्धा आणि नियमित उपासना करा. कारण भोलेनाथाची कृपा झाली तर शक्य तेही घडतं आणि अशक्यही. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. व्हिडिओला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.